दरम्यान महाराजांनी केलेल्या या वक्तव्यावरती अनेक राजकीय प्रतिक्रिया उमटायला लागलेत. अनेकांमुळे महायुतीचा विजय झाला. नरेंद्र महाराजांच्या या वक्तव्यावर नेत्यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
नरेंद्र महाराजांचं स्टेटमेंट मी सुद्धा वाहिन्यांवरती पाहिलं. अनेक घटक आहेत महायुतीला एवढं प्रचंड बहुमत महाराष्ट्रात मिळवून देण्यासाठी अनेक घटक कारणीभूत आहेत. त्यामधला प्रमुख घटक हा माझ्या लाडक्या बहिणी या सुद्धा आहेत, साधू संत महात्मे सुद्धा आहेत, <clears throat> प्रवचनकार, कीर्तनकार ही सुद्धा मंडळी त्याच्यामध्ये. म्हणून मी म्हणतो अनेक घटक आहेत, त्यातला एक प्रमुख घटक हा माझ्या लाडक्या बहिणी आहेत, ज्यांच्यामुळं महायुतीला एवढं मोठं घवघवीत यश मिळालेलं आहे.
लाडक्या बहिणीनं भरभरून भारतीय जनता पार्टी, Shiv Sena आणि राष्ट्रवादी असं महायुतीला त्या ठिकाणी पाठबळ दिलंय, आशीर्वाद दिलाय आणि अत्यंत मोलाचा सिंहाचा वाटा लाडक्या बहिणींचा निश्चितच या निवडणुकीत आहे, याविषयी दुमत नाही. परंतु साधू संतांचा आशीर्वाद हाही मोठा आम्हाला या निवडणुकीत लाभलाय, ही वस्तुस्थिती आहे.